मंडळी, रेशमाच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता खूप झालं सणावाऱ्याला पुरणपोळी, श्रीखंड पुरी खूप अनहेल्दी खाल्लं. चला आज मस्त असं हेल्दी अशी रेसिपी बनवूया. तांदळीची भाजी आणि ज्वारीची कडकडीत अशी भाकरी, पचायला पोटाला अगदी हलकी आणि खायला अप्रतिम लागेल अशी महाराष्ट्रीयन रेसिपी. चला तर मग पाहूयात रेसिपीसाठी काय काय लागणार आहे आपल्याला. इथून मी बाजारातून अशी तांदळीची कोवळी लुसलुशीत अशी पेंडी घेऊन आली आहे भाजीची. किती छान मस्त आहे, पाहू शकता तुम्ही. आता ही भाजी व्यवस्थित निवडून घेणार आहे मी. आता भाजी करण्यासाठी लागणारं साहित्य आहे 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि कच्चे शेंगदाणे मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मी घेतलेले आहेत. लसूण भरपूर प्रमाणात घेतलेला आहे, ठेचून घेतलेला आहे. 20 ते 25 पाकळ्या असा घरचा आपल्या शेतातला लसूण आहे हा, याची टेस्ट अप्रतिम लागते. भाजी आपली इथं निवडून घेऊन मस्त 4 ते 5 पाण्याने व्यवस्थित धुवून घेतलेले आहे, जेणेकरून त्याच्यातले माती निघून जाईल असं. आता इथे कढई गरम करत ठेवलेली आहे मी. या कढईमध्ये आपण तेल ॲड करून घेणार आहोत. या भाज्यांना पुरेशा प्रमाणात तितकं तेल आपल्या अंदाजानुसार घालायचं आहे. मी किटलीतली माझ्या पळी आहे ती 1.5 पळी इतकी तेल घालून घेतलेलं आहे. तेल घालून घेतल्यानंतर तेल चांगलं कडकडीत गरम झालं की आपण प्रथम लसूण घालून घेणार आहोत, जेणेकरून लसणाचा रुचकर असा टेस्ट आपल्या भाजीला येईल आणि मस्त भाजी एकदम छान लागेल. आता आपण भाजीत तेलात लसूण घालून घेऊया आणि एक गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त असा या तेलामध्ये फ्राय करून घेऊयात, जेणेकरून आपल्या भाजीत याची टेस्ट उतरेल. बारीक गॅसवरतीच आपल्याला लसूण व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. असा एकसारखा हलवत व्यवस्थित भाजून घ्यायचा. लसूण गरम भाजून झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जे शेंगदाणे आणि मिरची वाटून घेतली होती ना, ती या ठिकाणी मी घालून घेत आहे. आता शेंगदाणे आपले कच्चे होते, त्यामुळे शेंगदाणे आपल्याला बारीक गॅसवरतीच व्यवस्थित असे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून क्रिस्पी होतील आणि भाजीत खाताना अप्रतिम टेस्ट त्याची लागेल. त्यामुळे आपल्याला शेंगदाणे व्यवस्थितच भाजून घ्यायचे आहेत. एकसारखे एक 2 ते 3 मिनिटात शेंगदाणे व्यवस्थित या तेलात भाजले जातात. आता आपण भाजी जी धुवून घेतली होती आणि चाळणीत नितळून घेतली आहे ती याच्यामध्ये घालणार आहोत. इथे जरी भाजी आपल्याला चाळण भरून दिसत असेल तरीसुद्धा 2 ते 3 माणसाला पुरेल इतकीच ही भाजी होते, कारण शिजून भाजी कमी होते. आता भाजी 2 ते 3 पाण्याने छान धुवून घेऊन चाळणीत ठेवायची, जेणेकरून आपल्या भाजीला तेल कमी सुटतं आणि भाजी आपल्याला जेवढ्या प्रमाणात शिजलेली हवी आहे तेवढी शिजली जाते. जास्त अशी खूप शिजली जात नाही, त्याच्यातले जीवनसत्व निघून जात नाहीयेत. भाजी घातल्यानंतर एकसारखं हलवत भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि एकदा हलवून झाल्यानंतर थोडा वेळ थांबायचं, म्हणजे भाजी आपोआपसुद्धा थोडीशी कमी होते आणि आपल्याला व्यवस्थित हलवता येते.
आता एकसारखं 2 ते 3 मिनटं हलवून आपली भाजी बऱ्याचशाच प्रमाणात कमी झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि भाजीचा रंग आहे असाच हिरवागार राहावा यासाठी आपण मीडियम गॅसवरतीच पालेभाज्या करायच्या आहेत, जेणेकरून त्या पटकन होतील आणि त्यातली जीवनसत्व निघून जाणार नाहीत. आता भाजीमध्ये पुरेशा प्रमाणात टेस्टनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर बऱ्याचशा क्वांटिटीत भाजी आपली कमी होणार आहे. आता मीठ घातल्यानंतर एकसारखी भाजी हलवून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या भाजीला मीठ सगळीकडे लागलं जाईल. आता ही भाजी मोठ्या गॅसवरतीच व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. मोठ्या गॅसवरती शिजवल्यामुळे रंग आहे तसाच राहील आपल्या भाजीचा. पटकन होणारी रेसिपी आहे आणि खायला भन्नाट लागते तांदळीची भाजी. काही भागात याला तांदूळसा असंही म्हणतात, आमच्याकडे तांदळीची भाजी म्हणतात. तुमच्या भागात या भाजीला काय म्हणतात हे कमेंट करून मला नक्की सांगा. आता 2 ते 3 मिनिटातच आपली भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. पाहू शकता लसूण किती अप्रतिम दिसत आहे, शेंगदाण्याचं कूटही. आता चला भाकरी टाकून घेऊयात. भाकरीचं पीठ असं व्यवस्थित मळून घेणार आहे मी, अगदी छान. आणि दोन्ही हाताने व्यवस्थित भाकरी मी थापून घेणार आहे. पातळसर अशी भाकरी रेडी करून घेणार आहोत आपण. आता व्यवस्थित भाकरीचा उंडा मळून झाल्यानंतर थोडंसं पीठ खाली घ्यायचं आहे आणि भाकरी थापून घ्यायची आहे. आता इथे मी भाकरी थापून घेत आहे. पातळ भाकरी छान थापून घ्यायची, व्यवस्थित एकसारखं थापून घेऊयात. अशी भाकरी एकसारखी हलवत आपण थापून घेणार आहोत. आता भाकरी थापून झाल्यानंतर भाकरी करतानाच मी तवा गरम करत ठेवला होता. तवा गरम झाल्यानंतर भाकरी टाकून घ्यायची आणि थोडंसं पाणी घेऊन भाकरीला सगळ्या बाजूनी व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आपल्याला. जी पिठाची बाजू आहे ती वरती करून आपल्याला भाकरीला पाणी लावून घ्यायचं आहे. भाकरीचं वरच्या बाजूचं पाणी व्यवस्थित सुकल्यानंतरच आपण भाकरी पलटी करून घेणार आहोत. इथे मी भाकरी पलटी करून घेतलेली आहे. आता दुसऱ्या बाजूनी भाकरी चांगली भाजून झाल्यानंतर मी तव्यामध्ये पालती घातलेली आहे. भाकरी अशी व्यवस्थित फुगल्यानंतर तिकडल्या बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायची आहे आपल्याला आणि थोडी कडकडीत करून घ्यायची आहे, अगदी मस्त अशी, जेणेकरून आपल्याला कडकडीत भाकरी केल्यामुळे खाताना भाजीबरोबर खूप छान लागते, सुंदर लागते ही भाकरी. तुम्ही ज्वारीच्या भाकरीऐवजी बाजरीची भाकरी किंवा नाचणीची भाकरीही करू शकता. या भाजीबरोबर भाकरीच खूप छान लागते चपातीपेक्षा. मस्त असं दोन्ही बाजूने आपल्याला भाकरी शेकून घ्यायची आहे. तर माझ्यासारखंच असं भाज्यांबरोबर भाकरी खायला कोणाकोणाला आवडतं हे कमेंट करून मात्र मला नक्की सांगा. आता दोन्ही बाजूनी छान मस्त अशी आपली भाकरी भाजून झालेली आहे.
चला आता प्लेटिंग करूयात. आता कुरकुरीत अशी भाकरी आपली भाजून झालेली आहे, मस्त अशी, जास्त डाग नाही पाडायचे, अशी व्यवस्थित भाजून घ्यायची. चला आता ताटामध्ये भाकरी घ्यायची, अशी मस्त अशी ताट ठेवलेलं आहे मी इथं, याच्यावरती भाकरी घ्यायची, मध्ये भाजी घ्यायची आणि गरमागरम भाजी आणि भाकरी खायची, मस्त महाराष्ट्रीयन टेस्ट. आता भाजी घालून घेते मी. आपल्या भाजीचा रंग आहे तसाच आहे, पाहू शकता तुम्ही, हिरवा अगदी काळा पडतो तशी भाजी आपली काळी पडलेली नाहीये. तर या सगळ्यांनी जेवायला मस्त असा बेत रेडी झालेला आहे. मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? साधी, सिंपल आणि टेस्टी रेसिपी आहे. कमेंट करून मला नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर रेशमाच किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.